नमस्कार, जय महाराष्ट्र, जय शिवराय. आज तारीख आहे 17 मे 2025. आज आपण आलेलो आहे ते सिद्धार्थ ॲटोस्कॅन स्वामीनारायण मंदिराच्या पाठीमागे नरेमध्ये. प्रॉब्लेम असा होता की आपल्या गाडी जास्त हीट व्हायची आणि ही पूर्ण कुलंटचा डब्बा ना जास्त हीट होऊन पूर्ण ड्राय व्हायचा. तर <clears throat> आपल्या शेजारी एक मिस्त्री आहे संतोष शेंडकर म्हणून, आपण गाडीचं काम तेच करतो. मग त्याला दाखवलं तर तो म्हणला पहिला हे फॅन रेजिस्टर बदली करायला लागली इथं असतो हा, तर हे सुट्टं फक्त मिळत नाही, ह्याला पूर्ण ॲसेंबली लागते. तरी आपण ऑनलाईन मागवला पण ते काही फर्स्ट कॉपी होती, त्यामुळे त्यात पण सक्सेस झालं नाही. मग त्याने काय सांगितलं की ते एक हे काय असतं भाऊ, ह्याला काय म्हणतात,
हा टेम्परेचर सेन्सर.
हां, टेम्परेचर सेन्सर बदली करायला लागेल म्हटलं. मग हे पण चेक केलं. त्याच्यानंतर तो म्हणला की पूर्ण हे फॅनची ॲसेंब्ली बदली करा. फॅनची ॲसेंब्ली पण बदली केली. मग त्याच्यानंतर शेवटचा ऑप्शन होता की हे डबा बदली करा. मग डबा बदली केला आपण आणि वॉल टाकला.
वॉल टाक.
ह्याच्यामध्ये इथं वॉल असतो जो रेडिएटरचं पाणी पूर्ण इंजिनच्या बाजूने फिरवतं ते. तर प्रॉब्लेम असा होता की जास्त गाडी हीट व्हायची, नाहीतर आपल्याला हेडचं काम करावं लागलं असतं. आपल्या गाडीचं आता किलोमीटर झाले 2,10,000. आपल्या गाडीला वर्ष झाले जवळजवळ 6.25 वर्ष झालेत गाडीला. तर त्यांनी सांगितलं तर शेवटचा पर्याय हा आहे आपला, हे जर सक्सेस झालं तर ठीक आहे, नाही तर हेडचं काम करावं लागतं. हेडचं काम करायचं म्हटलं तर पूर्ण इंजेक्टर वगैरे सगळं हे सगळं नवीन टाकायचं म्हटलं 70-80 हजार रुपये खर्च होता. मग हे आपण थोडक्यात हे एक 8,000 रुपयाचा, हे एक 500-600 रुपयाचा, हे एक 1,000 रुपयाचा, वॉल एक 1,000 रुपयाचा, असं की आपण एक टोटल एक सरासरी सगळी मजूर बिजूर म्हणून 12,000 ते 14,000 रुपये खर्च केला आणि आपल्या त्यात काम सक्सेस झालेलं. तर आपल्यासोबत आहे ते ते सिद्धार्थचे ओनर आहेत सिद्धार्थ भाऊ. तर त्यांचं एक काम मला आवडलं. मला ते शेवटचं म्हटले होते आपण हा शेवटचा प्रयोग करू, हे सक्सेस झालं तर ठीक आहे, अन्यथा आपल्याला हा खर्च करावा लागणार आहे. आणि त्यांचं म्हणणंसुद्धा खरं आहे, कारण गाडीचा आपला वापरसुद्धा जास्त आहे. डेली आपलं 1000 ते 800 किलोमीटर रनिंग होतं, भरपूर लांब लांब जावं लागतं. तर मग त्यांनी मला गाईड केलं, आत्ता आपलं तुमचं काम झालं आहे, जर गाडी तुम्ही वापरणार असला तर याचं काम करून घ्या, अन्यथा तुम्ही गाडी द्या आणि नवीन गाडी घ्या, कारण शक्यतो आपण 5 वर्षानंतर गाडी नवीन घेतो. तर मला सांगा सिद्धभाऊ, तुम्ही याच्यामध्ये बोला, तुमचा जर थोडंसं परिचय द्या. तर हे वर्कशॉपचे ओनर आहेत सिद्धार्थ कांबळे, तर आता आपण सांगतील.
नमस्कार. ॲक्च्युली जसं आपल्याला वेळेवर जेवण लागतं, पाणी लागतं, सगळ्या गोष्टी लागतात, तसंच गाडीलाही तेच लागतं जे आपल्याला पाहिजे असतं. ऑइल आपण वेळेवर चेंज केला तर आपलं बाकीचे मेंटेनन्स जसं की टर्बो म्हटलं, टर्बोची लाईफ वाढते. बाकी इंजिन रिलेटेड गॅलरीमध्ये जे बरेच काय ऑइलचे काम, ऑइलवर चालणारे जे वस्तू असतात ते वस्तू मेंटेन राहतात. सपोज एखादी सर्व्हिस आपण स्किप केली की बघूत नंतर करूया, पण ते इंजिनमध्ये जे घसरण होणारे जे असतं ते ऑइलमध्ये तयार होत, ऑइलमध्ये मिक्स जातं, जे की बर वगैरे डस्ट जे काही असते ते. पण ते डस्ट जर का सपोज आपलं टर्बो हा सगळ्यात महागडा आणि महत्त्वाची वस्तू आहे, तर हा टर्बो झाला इथे.
टर्बो दाखवा कुठं असतो? हा टर्बो आहे, ओके.
त्या टर्बोला जर का त्याची बर लागली, टर्बोची कोर खराब झाली, की तो टर्बो कधी अचानक फेल होऊ शकतो.
तो कितला असतो नवीन?
साधारणतः डिपेंड आहे प्रत्येक गाडीवर, पण ह्याचा टर्बो 30-35 हजारच्या आसपास असू शकतो.
अच्छा
ते खर्च टाळण्याआधी तर आपण वेळेवर सर्व्हिस करून घ्या, ऑइल वेळेवर चेंज करा.
अच्छा,
त्यासोबत आपण एअर फिल्टरला बरेच जण हवा मारून क्लीन करून फिटिंग करतात, तेही करू नका. जास्त फिल्टर काय महाग नसतो, तोही 300-350 जवळपास असतो.
एअर फिल्टर, ओके. म्हणजे हवा मारण्याच्या भानगडीत न पडता नवीन टाकणे.
हवाही नवीन टाकणे, कारण शेवटी तोही इंजिन पण आपल्याला स्वच्छ हवा मागतो.
ओके,
जसं आपण एखादी धूळ आहे नाकाला कपडा बांधतो, काही रुमाल वगैरे बांधतो, तसंच तो मस्त काम करतो.
थोडक्यात हे मास्कचं काम करतं. ओके.
त्यामुळं त्याचाही इफेक्ट टर्बोवर जातो. डायरेक्टली डस्ट जर का टर्बोला गेली, कोर डॅमेज करण्याचं काम करतो, कधी इंजिन डॅमेज काम करू शकतो, कधी इंजिन काम निघू शकतो.
आत्ता तुम्ही जसं म्हटले मला की हेडचं काम करावं लागलं असतं, तर साधारणपणे त्याचं काय काय प्रोसेस असते आणि कशामुळे हेडचं काम निघतं आणि किती खर्च आला असता?
आता पहिलं महत्त्वाचं म्हणजे काय झालं की आपलं फॅनच्या रिलेटेड प्रॉब्लेम सुरू झाला. एक डाऊट म्हणून आपण फॅन पण चेंज केला, रेजिस्टन्स चेंज केला. याच्यामध्ये वॉल नव्हता. वॉलचं काम म्हणजे गाडी जेव्हा टेम्परेचरला येईल की इंजिनला हवं तेवढं कुलंट ओढून घेतो तो. वॉल ओपन होतो त्यावेळेस कुलंट आतमध्ये सक्शन करून घेतो, नको तेव्हा डब्यात स्टोअर राहतो. आता सपोज याच्यामध्ये जर का थोडक्यात हा डबा म्हणजे हे वॉल आहे, या डब्याला एक वॉल आहे, जास्त फ्लो झाला डब्यात, जास्त कुलंट झालं की हे बाहेर बॅक मारतो तो.
बाहेर फेकतं.
आता याचं वॉल काम करत नव्हतं, म्हणजे इझिली लगेच ओपन होत होता, होत असल्यामुळं पूर्ण जे काय कुलंट आहे बाहेर सांडत होतं. त्यामुळं आपल्याला वाटत होतं की गाडी गरम होते. साधी काही कोणतीही गाडी आपल्याला वाटते की गरम होते, पाणी बाहेर फेकते म्हणजे गाडी गरम होते. पण झालं असं काय की या वॉलमुळे, डब्यामुळे आपला हा प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेला आहे. पण हे करून सुद्धा प्रॉब्लेम आला असता तर मात्र आपल्याला हेड खोलावं लागलं असतं. पण याच्यामध्ये अशी प्रोसेस आहे की हे ॲल्युमिनियमचे हेड आहे, इंजेक्टर इझिली निघत नाही आहेत. त्यासाठी आपल्याला इंजेक्टर जर का इझिली निघालं तर लकीली आपले काम लवकरच शॉर्टकटमध्ये होणार. जर का नाही निघालं तर इंजेक्टर बाजूला सेपरेट वेगळे करून सोलेट स्विच काढून त्याला पुलरने इम्पॅक्ट करून बाहेर काढावं लागलं असतं. त्यानंतर मग हेड खोलून हेडमध्ये जे काही रस्ट झालेली आहे आतमध्ये, जे गरम झाल्यामुळे जर काही हेड गॅस्केट वगैरे वीक झाले असेल तर मात्र मग तो खर्च करावा लागला असता. तसंच त्यासोबत आम्हाला टायमिंग चेंजही करावं लागलं असतं जर का आपल्या गाडीचं तेवढं किलोमीटर झालं असतं तर. तिथून पुढे काय झालं असतं की परत अजून इंजिनची लाईफ वाढली असती. तिथं आपण एक बेफिक्र राहिलं असतं की हां माझं काम प्रॉपर झालेलं आहे. पण कधी कधी असं होतं की आपण वेळेवर सर्व्हिसेस केल्या नाही आहे, स्किप केलेले आहेत, कुठल्याच गोष्टी वेळेवर झालेल्या नाही आहेत. मग तिथं आपण धरू शकतो की आपली गाडी कधी त्रास देऊ शकते रस्त्यामध्ये.
म्हणजे तिथे ह्या प्रसंग उद्भवतो.
हां, सुरुवात छोट्या गोष्टीतून होती. सपोज आपलं हे म्हणलं की रेटरमध्ये घाण आहे, माती जमा झाली, पण आपल्या इंजिनला पाणीच जाणार नाही आहे, रेटरमध्ये माती झाली जमा, पाणी सर्क्युलेट होणार कसं?
आणि तुम्ही जसं मला मगाशी बोलले की तुम्ही टर्बोज तुमचं काम निघालं नाही का, तर तुमचं सगळं वेळच्या वेळ 8 ते 10 हजार किलोमीटर तुम्ही करून घेताय.
वेळेवर सर्व्हिस झालेली. एक्झॅक्टली. तुम्ही आता सगळ्या गोष्टी वेळेवर केल्यामुळं, स्वतः तुम्ही चालवत असल्यामुळं गाडी मेंटेन आहे आतापर्यंत. 2 लाख किलोमीटर झाली म्हणजे खूप चालली गाडी.
आणि आपण कधीही हवा मारून फिल्टर चालवला नाही, नवीनच टाकून देणे. संतोषला सांगणार पण नवीन टाकून देणे, नवीन टाकणे. एअर फिल्टर सगळ्या कंपनीचं OEMचं मटेरियल.
तसंच त्यामुळे ना आता हे जी गाडी मेंटेन जे राहिली तुम्ही स्वतः वापरलेले, काळजी घेतली म्हणून आत्तापर्यंत गाडी चालली, अजूनही पुढे चालू शकतो, जे की तुम्ही वेळेवर काळजी घेता गाडीची.
ओके,
आता याच ठिकाणी बऱ्याच ठिकाणी असं झालेलं आहे, ठीक आहे उद्या करू परवा करू, मध्ये कधी कधी 20,000 किलोमीटर ओलांडलेले असतात गाडीचे, नंतर बंद पडते तेव्हा कळतं अरे गाडी बंद पडली, गाडी त्रास देते.
दुर्लक्षित झालं. हां,
पण
मग ते 10 रुपयेचं काम 20 रुपये जातं.
एक्झॅक्टली ते वाढतं. नंतर मग एखादी वस्तू सपोज मी हेड रिपेअर केलं, इंजिन रिपेअर केलं, हे अपेक्षा करायचं नाही आहे की माझी गाडी आता ओरिजिनल सारखीच झाली. रिपेअर केल्यानंतर पण 19-20 काम राहतोच गाडीमध्ये, कारण एखादी हेडला आपण फेसिंग करून बोरिंग करून वापरलेली वस्तू असते, पेटी पॅक आपण काही टाकलेला नसतो. त्या वस्तूला फेसिंग करून जर का वापरला, इव्हन त्याच्या आतमध्ये वॉल गाडी जे काही नवीन टाकले, पण जी साईज आहे ती कमी झालेली असते, फायरिंगमध्ये चेंज होतो, ॲव्हरेजमध्ये चेंज होतो, बरेच काही प्रॉब्लेम क्रिएट होतात.
तुमच्या मते जर समजा आपलं हे हेड म्हणा किंवा इंजेक्टर म्हणा, हे आपण जुनं घासाघीस न करून वापरता डायरेक्ट नवीन टाकले असते तर सरासरी आपली लाईफ किती वाढली असते, खर्च किती आपल्याला असता? हे आता आपलं थोडक्यात जे निभावलं याच्यामुळं तर आपला खर्च वाढला किती असता?
हां,
मी म्हटलं असं नाही मला ओकेच पाहिजे,
आता असं बघता तर आपला हा 1000च्या डब्यामुळं आपलं कमीत कमी 50 ते 60 हजार रुपयाचा खर्च वाचलेला आहे.
म्हणजे हेड नवीन टाकून सुद्धा असतो आपण तर.
हेड नवीन टाकून जर का हेच केलं असतं तरी आपलं आता हेड ऑफिसली हेड फक्त ब्लँक आणि एमटी येतो, त्याला काही नसतं, फक्त एक साचा असतो, असेंब्ली नाही आहे, फक्त साचा असतो तो.
अच्छा, असेंब्ली फक्त ती. अच्छा, मोकळा सांगाडा येतो,
त्याच्या आतमध्ये आपल्याला वॉल HL वगैरे सगळं ॲडिशनल घेऊन फिटिंग करावं लागलं असतं, आणि ते घेऊन आपल्याला जे स्पेशलिस्ट हेडचे काम करतात त्यांच्याकडे द्यावं लागलं असतं, हां द्यावं लागतो, कारण ते मशीनवर लावून वगैरे आउट आहे नाही आहे, किती आउट आहे ते सगळे चेक करूनच असेंबल करून आपल्याला देतात.
म्हणजे ते ॲडिशनल घ्यावं लागतं त्यांच्याकडं, म्हणजे नवीन घेऊन सुद्धा करावं लागतं तसं. ओके, म्हणजे म्हणजे थोडक्यात जे गाडी मालक आहे त्यांच्या एका चुकीमुळं जवळजवळ 60 ते 80 हजाराचा खर्च आला असता. शिवाय गाडी किती दिवस उभी राहिली असती?
महिनाभर तर गाडी अशी गेली ती, स्पेअर जर का अवेलेबल नाही तर अजून काही काळ लागला असता त्याला.
अच्छा, पण ज्याच्याकडे एकच गाडी आहे त्याचा तर खोळंबा झाला असता.
बरोबर. तर ज्याच्या कुणाकडे पण फोर व्हीलर असेल तर माझं एकच म्हणणं असेल की तुम्ही वेळेवर हवं, तुम्ही 10,000ला सर्व्हिस करताना तुम्ही 500 1000 किलोमीटर अगोदरच सर्व्हिस करा, कारण शेवटी तुमची गाडी तुम्हाला वेळेवर कधी पण साथ देणार आहे.
आणि तुमच्या मते समजा 10,000चं टार्गेट आहे, किती किलोमीटर जास्त गेलं तर करा, म्हणजे थोडंसं कामामध्ये व्यस्त असला माणूस किंवा काय असेल तर 2000 किलोमीटर किंवा 3000 चालेल?
आता आपल्या या भागानुसार बघितलं गेलं की आपण एक ठिकाणी सिटी ड्राईव्ह नसते आपली, कधी कधी आउट स्टेशनला जातो जिथे की धूळ कचरा बरंच काय असतो, तोही वस्तू सक्शन करून घेतो.
बरोबर.
तर मी सजेस्ट करेन की 10,000 किलोमीटर हा सफिशियंट आहे, कारण जे सिटी ड्राईव्ह आहे त्यांनी ठीक आहे, त्यांनी 10, 12, 15 पण करू शकतो, पण त्यांनी त्या प्रकारचं ऑइल टाकायला पाहिजे.
ओके, OEMचं.
सिंथेटिक OEMचं सिंथेटिक ऑइल टाकायला पाहिजे. अच्छा, बऱ्याच ठिकाणी असंही झालं की लोकलमधून ऑइल घ्या, सध्या टॉपअप करा, मग चालवा, बघूत नंतर सर्व्हिसला द्या.
म्हणजे आपल्या गाडीच्या स्टिकरवर जे मॅक्सिमलचा उल्लेख केलेला आहे तेच वापरलं तर त्याची लाईफ अजून आपली वाढेल, जसं आपण आता याला वापरतोय आतापर्यंत.
अजून वाढते. हो बरोबर. आणि महिंद्रा असो, टाटा असो, इव्हन कुठलीही कंपनी असो, प्रत्येक कंपनीचं शेड्यूल दिलेला असतो की त्या वेळेलाच तुमचं ते काम झालं पाहिजे. इव्हन असं जर का बघायला गेलं की कंपनीनं प्रत्येक स्पेअरचं शेड्यूल दिलेलं आहे की तुम्ही बेल्ट कुठल्या किलोमीटरला चेंज करायला पाहिजे, ऑइल केव्हा चेंज करायला पाहिजे, कूलर कधी रिप्लेस करायला पाहिजे.
ते ग्राहकाकडं पाळलं जात नाही.
कुणीही पाळत नाही, वेळ कोणाकडेच नाही आहे हल्ली, अगदी सर्व्हिस करायलाही वेळ नाही आहे लोकांकडे.
म्हणजे नियमावली जर आपल्याकडून बिघडली तर ही गाडी सगळी बिघडणार.
त्यामुळं काय होतं, हल्ली BS6चंही उदाहरण धरलात की कधीही कुठलेही डिझेल भरा, त्याच्याने DPF choke up होतो, कार्बन डायऑक्साईड जे तयार होतो तो परत आपल्या इंजिनला यूज होतो.
अच्छा.
त्याच्याने जो काही कार्बन डायऑक्साईड झालेला असतो DPFमध्ये चोकअप होतो. बरेच जण जो युरिया म्हणतो आपण ॲड ब्लू, ते अर्धं टाकतात, अर्धं डब्यात ठेवून देतात, पण ते युरिया एक्सपायरी झालेला असतो, तेही टाकून देतात त्याच्यामध्ये आणि परत गाडी बंद पडली रस्त्यात.
अच्छा, त्याला सुद्धा कालावधी असतो.
एक्झॅक्टली, त्यालाही लाईफ दिलेले, तुम्ही टाकलात तर पूर्ण टाका, अन्यथा टाकूच नका.
अच्छा
2-3 लिटर टाकायचे असेल तेवढंच संपवा, पण परत उरलेलं शिल्लक टाकू नका, ते एक्सपायरी झालेला असतो. त्याच्याने तुमचे इंजिन काम निघू शकतो, DPF choke up होऊ शकतो आणि तुमची गाडीचा परफॉर्मन्स पूर्णपणे डाऊन होऊ शकतो. त्यालाही तुम्हाला लाख 1.5 लाख रुपयाला खर्च बसू शकतो छोट्याशा चुकीमुळं.
अच्छा.
त्यामुळं BS6 काय वाईट नाही आहे, तेही चांगले, पण आपण जरा एक्स्ट्रा काळजी घेतली पाहिजे त्याची.
पण माझं म्हणणं होतं, हे सगळं आपण 10,000ला वेळच्या वेळी सगळं करून सुद्धा हा माझा प्रसंग उद्भवला का, हे थोडं स्पष्ट करून देऊ शकाल का?
आता गाडी बघता आपली गाडीचं 2 लाख किलोमीटर झालेली आहे. हा मला नाही वाटत की तुम्ही याच्या आधी कधी चेंज केलेलं तो वाल. हा फर्स्ट टाइम तुम्ही वॉल चेंज केला, डबा,
वॉल नाही, डबा चेंज केलता, डबा पूर्ण खराब झाला, मग संतोष करून आपण तो चेंज केलता.
तो वॉल सहित पूर्ण डबा चेंज केला होता.
हो हो हो.
साधारण किती किलोमीटर झाला असेल माहिती नाही, पण हे केव्हा खराब होतो
हां, गाडीबरोबर नंतर पहिल्यांदाच केलता आपण.
एक्झॅक्टली, हा कधी खराब होतो, सपोज पाणी म्हणले की इंजिनमध्ये रस्ट होतो, माती तयार होती, ते माती याच्यामध्ये जाऊन जर का अडकली वॉलमध्ये, ते काही क्लीन करता येत नाही, हवा मारून साफ केलं तर वरच्यावर जेवढं निघाल तेवढं निघेल.
हम्म, हम्म. बरोबर बरोबर.
पण हे वीक जर का झालं, वॉल असतात आतमध्ये, रबर पार्ट असतात, स्प्रिंग पार्ट असतात, हा जर का खराब झाला तर तो रिपेअर हा प्रकार नाही आहे, डायरेक्ट चेंज करणे, त्याची काही कॉस्ट जास्त नसते. हे होतो कशाने खराब की पाणी जे सर्क्युलेट झालेलं जे असतं आतमध्ये, जी घाण असते, रस्ट असते, जे की माती तयार झालेली असते, रेडिएटर जाम करणार, रेडिएटरमधून याच्यात येणार, यातून परत थर्मोस्टेट वॉलला जाणार, थर्मोस्टेट वॉल ही मध्ये मध्ये ओपन जर का नाही झालं त्या ठिकाणी कचरा जाऊन अडकला, तोही बेंड होण्याचे चान्सेस असतात. त्याच्यामुळे जर का एखादी पाईप वीक झाला, सपोज कुलंटचा पाईप चालून चालून गाडीसोबतचा पाईप आहे तो कमजोर झाला आहे, केव्हाही ब्रेक होऊ शकतो, फुटू शकतो, त्या कारणाने गाडी ओव्हरहीट होऊ शकते. त्यामुळं वेळेवर सपोज तुम्ही 20,000 किलोमीटर चालवलात, 30,000ला तुम्ही रायडर क्लिनिंग करून घ्या. गाडी जुनी जसं होत जाते तसं मेंटेनन्स वाढत जातो.
अच्छा,
पण ते आपण वेळेवर जर का त्या गोष्टी टाळल्या, वेळेवर सर्व्हिस केल्या, तो इंजिनची लाईफ वाढेल.
म्हणजे ज्या वेळेला गाडी जुनी होईल तेव्हा मेकॅनिकचा सल्ला घेतला पाहिजे, बाबा हे करू का आम्ही, तर तुम्ही सांगाल तसं प्रमाणे केलं पाहिजे.
बरोबर.
थोडंसं आर्थिक कुवत सुद्धा बघावं लागते गाडी मालकांना.
कसं असतं आता या ठिकाणी बरेचसे अजून मी पण ओनर म्हटलं की ठीक आहे आपण नंतर करूया बघूया, पण हे लक्षात ठेवायचं की आपण आज हे स्किप केलं म्हणजे उद्या आपल्याला काम काढणारच आहे आणि तो निघणारच आहे.
अच्छा,
वेळेवर सर्व्हिस केलं की तुम्हाला वेळेवर गाडी मेंटेनन्स प्रॉपर तुम्हाला ॲव्हरेज पण मिळेल, गाडीचं काम काढणार नाही, निघणार नाही आहे, हे आपल्याला माहिती आहे, आपण गाडी वेळेवर सांभाळतोय. पण जसं जुनी होत जाते ना, ही अपेक्षा करायचं नाही की माझी गाडी नवीनसारखीच चालायला पाहिजे, नवीन जसं ॲव्हरेज मिळायचं मला तसंच मिळायला पाहिजे, मिळणार नाही आहे.
बरोबर ना.
जसं माणूस लहान बाळापासून तरुण होतो, तरुणापासून म्हातारा होतो, तसाच याची पण लाईफ आहे.
शेवटी नवीन ते नवीन, बरोबर. आयुष्यमानामध्ये आपल्या बदल होत जातं.
बदल होत राहतं, परफॉर्मन्समध्ये डाऊन येत राहते, पण हे अजून किती चालू शकतो हे आपल्या हातात आहे की आपण किती मेंटेन ठेवायचं याला.
तर धन्यवाद सिद्धभाऊ यांनी बरीचशी माहिती दिली, व्हिडिओ पण आपला खूप मोठा आलेला आहे. तर हे व्हिडिओ करण्याचं कारण की जे नवीन गाडी मालक आहेत त्यांच्यासाठी सोयीस्कर होईल आणि मलाही ते माझ्या थोडं ज्ञानात भर पडली किंवा कशामुळे काय होतं, मीही अजून थोडीशी आणखी काळजी घेईन की कसंच काय करता येईल किंवा काय नाही. Thank you, धन्यवाद.